गुड मॉर्निंग यूट्यूब मित्रांनो. बघा बाबा मेथीची भाजी तोडत आहेत. बाबा कशाची भाजी तोडत आहे?
नंबर मेथी.
कशाची भाजी तोडत आहे?
मेथी.
आणि ही भाजी कशाची आहे? हरभरा.
हरभऱ्याची.
बघा मित्रांनो, हरभऱ्याची भाजी घेतली काल बाजारातून. बाबा मेथीची भाजी तोडत आहेत. बघा नळ पाणी किती वाया चाललं आमच्याकडे. भांडे व्हायचे आहेत. नाश्ता झाला, चाय पाणी झाला. आता हरभऱ्याची भाजी बनवणार नाही जी? मेथीची भाजी आणि कढी बनवू दह्याची. बघा मित्रांनो, चला आताच नाही का दहीवाली आली होती, तिनं दही आणून दिलं. अर्धा लि अर्धा लिटर दही घेतलं तीस रुपयाचं, नाही तीस कुठं, चाळीस रुपयाचं. तर हे बघा मित्रांनो, <clears throat> दही घेतलं चाळीस रुपयाचं दोनशे. आणि तूप पण घेऊन आली होती ती विकासाठी. हे बघा तूप घेतलं मित्रांनो. बोटानं असे काढू काढू पाहतात ना, टेस्ट घेतात. हे आहे तूप तीनशे रुपयाचं, अर्धा किलो दोनशे. तर बघा हे तूप घेतलं, दही घेतलं. त्या दिवशी पण मी तूप घेतलं एक पाव. हे बघा हे एक पाव तूप घेतलं. हे एक पाव तूप घेतलं. आता हे तूप घेतलं, दही घेतलं. बापरे किती आई काय करणार आई मला मस्त कल्ला करणार आहे. रात्रीचं मटण आहे, नाश्ता केला मी मटणासोबतच. आता आता थोडासा चहा बनवतो मी काळावाला. ती म्हणे दूध आणून देऊ का? मी म्हणलं आज नको आणून द्या, आता आमची चाय झालेच आहे म्हणलं, उद्यापासून तुम्ही चा दूध आणून द्या म्हणलं. तर आता बघा उद्या ते दूध आणून दे. मित्रांनो हे एवढं दही घेतलं, अर्ध्या दह्याची कढी आणि अर्ध्या दह्याच्या दह्या मिर दही मिरच्या. दही मिरच्यासाठी काल अर्धा किलो मिरच्या आणल्या आहेत. तर आता नाही का अर्ध दही दह्याची कढी करू आणि अर्ध्या दह्याची दही मिरच्या. आता बघा गॅस गीस सगळी नाही का आता मला पुसून काढणे आहे. आता सगळा ओटा साफ साफ करणे आहे. तर बघा मी आता चाय बनवत आहे. काळ्या चायला जास्त काही लागत नाही चायपत्ती, थोडीशीच लागते, कारण की जास्त टाकली तर कडू होते ना चाय, म्हणून आता दुधाच्या चायशिवाय नाही का पिऊशाही नाही वाटत. तर आता साखरेचा डबा काढते मी, साखर टाकते. तर तुम्ही म्हणाल हे याच्यात का ठेवलं आहे? हे आहे ना हे डब्बी, हे डब्बी याच्यासाठी ठेवतात. याच्यामध्ये आहे कापूरवड्या. कापूरवडी ठेवली की तुमच्या साखरीला मुंग्या नाही लागत, माकोडे नाही लागत. त्याच्यासाठी हे अशी कापूरवडी ठेवायची मित्रांनो. टिप्स आहे, तुम्ही बघून घ्या ही टिप्स. मी जास्त गोड पेत नाही, पण चाय नाही पीत फक्त मी गोड, बाकी अदर दुसऱ्या कोणत्या स्वीट वस्तू खायच्या राहिल्या तर मी तेवढंही नाही, मला नाही आवडत. मला माहीत झालं आहे की गोड खाणे शरीरासाठी चांगले नाही आहे, तेव्हापासून मी गोड खाणं कमीच केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आता भरपूर काम आहेत, भरपूर काम आहेत. आई अजून आली नाही गावावरून. आता बघा सगळी गॅस ओटा सगळं सगळं पुसून काढणे आहे.
तुपाचं आता पट पट काही मागच्या वेळेस तूप घेतलं ना मित्रांनो, पूर्ण फेकण्यात गेलं, काहीच पण तसंच पडून किती खाणार आहो. आई खात नाही, बाबा खात नाही, माझंच धन आहे. खाऊ खाऊ बोक्या बनून गेली आहो मी. काय करता मित्रांनो, लालच बुरी बला आहे. आणि पैसा असला का हे खाऊ का ते खाऊ का, हे घेऊ का ते घेऊ का, असं असते मित्रांनो. गरीबाला तेही मिळत नाही मित्रांनो. आपल्याला चार पैसे आपण कमवतो तर आपल्याला मस्त तो नातपणा वाटते मित्रांनो. तरी मित्रांनो असंही आहे, खायचं प्यायचं कमी होऊ द्यायचं नाही. त्याच्यामुळे शरीरासाठी आपल्या खाण्यासाठीच कमाई करतो ना मित्रांनो. लोक खात नाही, आरण पाणी खातात ना पैसा जमा करतात, आरण पाणी खातात पैसा जमा करतात. तसं आपलं नाही आहे. कल की कल देखेंगे. आज मला विचार करा, हे अर्धा किलो हे एकटी खाणार मी हे तूप मित्रांनो, एकटी. हं हे एवढं दही दोनशे कोण घेते? हं हे वरून एक पाव अजून मी त्या दिवशी तूप घेतलं. हं बघा, आई नसताना मी एवढं करून ठेवलं आहे. आई बोमलते मग. हं तर काय करता आता, झालं बाबा एवढं तूप झालं. हे हे आता पूर्ण हिवाळाभर तूप खाव ना, चांगलं असते खाण्यासाठी, म्हणून घेतलं मित्रांनो, बाकी काही नाही. तर चला मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईट बंद करते मी. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सांगा आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही. हं मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुम्ही पाहता, पसंत करता. चला गेट लावून देऊ आपण, मांजरी वगैरे येतात. हे बघा बाहेरचा परिसर आहे आमच्या, गेट लावून देऊ. तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बघा पाणी वाया चाललं. आता ही हरभऱ्याची भाजी तोडणार मी चाय पिऊन झाल्यावर. हे बघा चाय पित आहे मी आता. भांडी धुवायची आहे, हरभऱ्याची भाजी आणि मेथीची भाजी बाबा तोडत आहे. आता दोन्ही भाज्या बनवतो बाबा का?
हम्म. संध्याकाळी बनवूयात.
नाही, तू आता बनवलं का टेन्शन नाही राहत, मग तेच होते संध्याकाळी गरम गरम करून नाही का. आता चार वाजताच जाणे आहे डायरेक्ट. सडक्या सुडक्या नको टाका भाज्या. पाणी आहे, धुवून टाकतो चांगली. एक भाजी तर धुवून झालीच आहे, वाडात पाणी झरत आहे. तर हे एक भाजी आहे, हे धुवून टाकतो, बनवून टाकतो, भात बनवतो, पोळ्या बनवतो, झालं. पट पट करतो मग नाही का, तोच वेळ बारा एक वाजून जाते. आंघोळ करता ना तुम्ही?
हम्म.
आई आज येईन, फोन लावन गाडी घेऊन ये म्हणून न्यासाठी बस स्टँडवर.
हम्म.
आई नाही आहे तर कुंदन येत नाही घरी.
हम्म.
आई आल्यावर येईन. मग आई का म्हणते कुंदन येत नाही का म्हणते, आईच नाही तर तो कशाला येते, नाही येत, असं आहे.
हम्म. हम्म.